नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
निपाणी परिसरात चोरीचे सत्र सुरूच. पोलीस असल्याचं भासवून वृद्धेचे चार तोळे सोने लंपास. केळी विक्रेत्या वृद्ध महिलेस पोलीस असल्याचं भासवून भामट्यांनी त्यांच्या हातातील चार तोळ्याच्या सोन्याच्या पाटल्या लंपास करून अडीच लाखांचा गंडा घातल्याची घटना शुक्रवारी दुपारी साडेबारा वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. या घटनेचा उलगडा शनिवारी झाला असून पारुबाई महादेव खोत असं वृद्ध महिलेचे नाव असून त्यांनी दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपास चालवला आहे. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की येथील शिवाजीनगर पहिल्या गल्लीतील सदर पारुबाई खोत या वृद्ध महिला येथील स्टेट बँकेजवळ केळी विकण्याचं काम करतात. सदर महिला पेन्शन आणण्यासाठी पोस्ट ऑफिसमध्ये गेल्या असता यावेळी दुचाकीवरून आलेल्या दोन युवकांनी दुचाकीवरून येऊन वृद्ध महिलेस पोलीस असल्याचे आणि तपासणी करण्याचा बहाणा करून हातातील दोन ते चार तोळ्याच्या पाटल्या काढून घेत हातात दगडात बांधलेला कागद देऊन पोवाडा केला पोबारा केला. सदर युवक तोंडाला रुमाल आणि हेल्मेट घालून आल्याचे सदर महिलेने सांगितले. दरम्यान सदर वृद्ध महिला घराजवळ येऊन पाहिल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलाय. त्यानंतर सदर घटनेची माहिती पोलिसात दिल्याचं सांगण्यात आले. मात्र रात्री उशिराही सदर घटनेची नोंद झालेली नव्हती. केळी विकून पोट भरणाऱ्या या वृद्ध महिलेची अशा प्रकारे लुटमार झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते आहे.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.